स्क्रीन को क्या हुआ था? स्क्रीन का क्यों ऐसा?
आम्ही सगळे इथे आलेलो आहोत ही शेका पक्षाची पुण्याई आणि या महाराष्ट्राच्या मातीत गेल्या 78 वर्षापासून शेतकरी, कष्टकरी यांच्या संदर्भात पक्षानं घेतलेल्या तुमच्या भूमिका आणि संघर्ष. दोन पक्ष या महाराष्ट्रामध्ये आहेत, दोन पक्ष, एक शेतकरी कामगार पक्ष आणि शिवसेना. त्यांना संघर्ष केल्याशिवाय काही मिळालंच नाही. आमच्या वाट्याला सतत संघर्ष. असं वाटतं आता कुठे बरेच दिवस येत आहेत की कोणीतरी मध्ये येतं आणि तुकडे करून जात. त्या मानानं शरद पवार साहेबांचा पक्ष आमच्या हा जसा पहिल्यापासून इतके मोठे नेते महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये असे मोठे मोठे नेते तुम्हाला लाभले आणि तुम्ही टिकून राहिला. शेतकरी कामगार पक्ष आणि शिवसेनेला असं आहे की आमचे कार्यकर्ते पहिल्यापासून फाटके आणि ह्या दोन्ही पक्षानं महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या भूमिपुत्राच्या प्रश्नावर सातत्यानं लढे दिले. हे इथे पाहायला पाहिजे. हे जे फोटो लावलेले आहेत, एकेकाळी हे आमचे हिरो होते सगळे. आम्ही ज्या अनेक गोष्टी राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये आम्ही शिकलो, त्याच्यामध्ये हे सगळे शेका पक्षानं निर्माण केलेलं हे नेतृत्व, आधी केशवराव धोंडग्यांपासून उद्धवराव पाटील असतील, आमच्या अलिबागचे दत्ता पाटील, प्रभाकर पाटील, सगळे भाऊसाहेब राऊत, ही नावं घ्या तुम्ही. एकेकाळी या महाराष्ट्राचं नेतृत्व जे आहे ते ह्या लोकांनी केलेलं नेतृत्व आहे. हा शेतकरी कामगार पक्ष. महाराष्ट्राला उत्तम अर्थमंत्री कोणी दिला असेल यशवंतराव मोहित्यांच्या रूपानं, ते सुद्धा शेका पक्षाची देणगी. हे मी आपल्याला तरुण पिढीला यासाठी सांगतो आहे. आज या राज्यामध्ये.